नमस्कार, मी डॉक्टर पांडुरंग गिरी, MD family medicine, Bhogavati, Kolhapur. मला माझे काही पेशंट मित्र नेहमीच असा प्रश्न विचारतात की डॉक्टर, व्यायामाचं महत्त्व काय किंवा व्यायाम केल्यामुळे शरीराला असा काय नेमका फायदा होतो. बऱ्याच जणांचं म्हणणं असं असतं की व्यायाम करताना आमचा एक मित्र किंवा नातेवाईक कुणाला तरी हृदयविकाराचा झटका आला आणि अजून काही त्रास झाला, त्यामुळे व्यायामाशी एकूणच त्यांच्या मनामध्ये अशी एक शंका किंवा अढी बसलेली असते. तर त्यांच्यासाठी मी एक शोधनिबंध आत्ता वाचत होतो आणि त्या शोधनिबंधातील काही मला गोष्टी आवडल्या, तर मी त्या संक्षिप्त रूपाने आज समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. तर साधारणपणे जो एरोबिक एक्झरसाईज आपण करतो, म्हणजे चालणे, धावणे किंवा स्विमिंग, त्याचा प्राण्यांच्या किंवा आपल्या एकूणच मानवी हृदयावर कसा परिणाम होतो ते आपण थोडंसं जाणून घेऊया. तर साधारणपणे बघा, शोधनिबंध असा झालेला आहे किंवा एक संशोधन असं म्हणतं की प्रत्येक प्राण्याला जे हृदय निसर्गदत्त लाभलेलं असतं त्या हृदयाची एकूणपणे किती ठोके घेण्याची क्षमता आहे किंवा ते हार्ट किती वेळा बीट होऊ शकतं ह्याची एक ठरवलेली क्षमता असते. तर उदाहरण द्यायचं झालं तर ससा किंवा उंदीर अशी ही जे छोटे प्राणी असतात त्यांची हृदयगती प्रति मिनिटाला 350-400 इतकी असते. त्यामुळे त्यांचं आयुर्मान पण अगदीच 1.5 ते 2 वर्ष इतकं कमी असतं. आणि हत्तीसारखा एखादा प्राणी ज्याचे हृदयाचे ठोके प्रति मिनिट केवळ 35-40 इतके कमी असतात, त्यांचं आयुर्मान मात्र 80, 100, 150 वर्ष इतकं जाऊ शकतं. याच्याही पुढे आपण असंही ऐकलं असेल की कासवासारखा एखादा जलचर प्राणी ज्याची हृदयगती 10 किंवा 10च्या पेक्षाही कमी असू शकते, तो तर काहीशे वर्ष जगू शकतो. आणि हा शोधनिबंध पूर्णपणे एखादा प्राणी त्यानं त्याचं आयुष्य निरोगी पद्धतीने घालवलेलं आहे हे गृहीत धरून केलं आहे. म्हणजे याच्यामध्ये कुठलेही आजार किंवा हृदयविकार आणि अन्य अपघात याचा विचार केलेला नाही आहे. तर साधारणपणे मानवी जे हृदय आहे ते प्रति मिनिट 60 ते 90 इतक्या वेगाने धडधडतं. आणि आपण आता एक गणिताच्या माध्यमातून हे समजून घेणार आहोत. तर समजा सामान्यपणे आपण गणितासाठी म्हणून उदाहरण घेऊया, मानवी हृदयाचे ठोके प्रति मिनिट 75 इतके पडतात. तर 75 गुणिले 60 गुणिले 24 म्हणजे प्रति दिवस हे मानवी हृदयाचे ठोके 1,08,000 इतके होतात. 75 ठोके प्रति मिनिट 24 तास म्हणजे एका दिवसाचे 1,08,000 इतके ठोके होतात. आणि जर आपण नियमितपणे व्यायाम करू तर आपला जो रेस्टिंग हार्ट रेट आहे तो हळूहळू कमी व्हायला लागतो. तर समजा आता माझा रेस्टिंग हार्ट रेट हा 75 आहे आणि मी एक वर्षभर नियमित व्यायाम केला तर माझा रेस्टिंग हार्ट रेट 75वरून 70 इतका कमी येऊ शकतो. समजा माझा हार्ट रेट आता 75वरून 70 इतका कमी झाला आहे तर माझे हृदयाचे दिवसभरातले ठोके हे 70 गुणिले 24 गुणिले 60 म्हणजे फक्त 1,00,800 इतके होतात. आहे की नाही? गमतीशीर गणित आहे ना? त्यामुळे व्यायामाला घाबरू नका, व्यायामाला नावं ठेवू नका. व्यायाम करताना एखादा अपघात झाला म्हणून व्यायामापासून दूर पळण्याची बहाणे शोधू नका. फक्त एक नक्की लक्षात घ्या की कुठलाही व्यायाम प्रकार सुरू करण्याआधी आपल्या डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. आपणाला कुठले आधीचे आजार विकार आहेत का, आपल्या घरामध्ये कुठल्या प्रकारची एक विशेष हिस्ट्री आहे का, ते सर्व डॉक्टरांना सांगून ECG करून, ट्रेडमिल टेस्ट करून गरज लागली तर ह्या सर्व चाचण्या करून कुठला व्यायाम प्रकार आपल्यासाठी योग्य आहे तो जाणून घेऊन मग त्या व्यायाम प्रकारात उतरणं गरजेचं आहे. पण एक नक्की की व्यायाम हा प्रत्येकासाठी योग्य आहे. ठीक आहे, त्यामुळे व्यायाम नक्कीच करा. आपण जे आत्तापर्यंत हे जे आपण या व्हिडिओमध्ये आपण बोलतोय हे एरोबिक एक्झरसाईज म्हणजे चालणे, धावणे, हळू वेगात धावणे, जॉगिंग करणे, स्विमिंग, सायकलिंग अशा प्रकारचे व्यायाम केल्यानंतर आपला रेस्टिंग हार्ट रेट नक्कीच काही वर्षात कमी होऊ शकतो आणि आपण दिवसेंदिवस आपलं वजनही कमी होऊ शकतं आणि आपण अधिक निरोगी जगू शकतो. धन्यवाद.